येतं का आणि उभारता येत असत तर याच आमच्या कार्यकर्त्यांनी जे नेते नाही आहे पण शेतकरी आहे शेतकऱ्यांनी ते आंदोलन सुरू करावं बगर नेत्याचं जसं संताजी धनाजी लढले तसाच पुणताने पुन्हा लढावं त्यासाठी बच्चिकुडू एक कार्यकर्ता म्हणून दिवस रात्र त्यांच्या सोबत राहील हे सांगायसाठी आलो आहे पुन्हा एक बैठक आम्ही इथं घेऊ आणि त्या बैठकीतून पुढची दिशा ठरवू राजीनामा त्यांची काय त्यांनी शासनाला भिकारी म्हटलं आणि शेतकऱ्याला म्हटलं दोनही एकूण अडचणीत आलेली गोष्ट आहे आणि तेंडुलकरचा प्रभाव त्यांच्या स्वतः व्यक्तिमत्वावर पडलेला आहे त्यांची जाहिरात पाहून ते सुद्धा सभागृहात रमी खेळायला लागले याच्यासारखं दुर्दव्य नाही आहे आणि मला वाटतं त्यांनी नैतिकता स्वीकारून तो राजीनामा दिला पाहिजे शेतकरी संपाची हाक पुन्हा एकदा देणार का शेतकऱ्यांच्या मला वाटतं हे सगळं पुणतांब्यावरच त्या बाबतीत मी बोलणार नाही हे कमिटी तयार करेल आठ दहा दिवसात आठ दहा मीटिंग घेऊ आणि हे म्हणेल तशा पद्धतीनं बच्चू समोर भर पाऊल टाक पु गावातील शेतकऱ्यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर बच्चू कडूंचा पाठिंबा यासाठी असणार का कुठल्या कुठल्या मागण्यांसाठी शेतकरी संपाची यासाठी चर्चा करू आहे सगळ्या गोष्टीबाबत चर्चा करू त्यात मेंढपाळ असेल आमचे मच्छीमार असेल कारण हे सुद्धा दूध उत्पादक आहे हे सगळे जोडधंद्यावाले शेतकरी आहे ना माझा दिवंग पण असू शकतो गावातला मजूर आहे जो भूमीन आहे पण त्याचा आवाज कोणी होत नाही या सगळ्या गोष्टीची आम्ही चर्चा करून हे हो। नेतृत्व पूर्णधाम्याने या परिसरानं करावं याच्यासाठी आलो आहे ब्रच्चू भाऊ आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं प्रहारच्या वतीने आणि आदित्य देखील कोकाट्यांना सोमवारपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे आपली आता पुढची भूमिका काय असेल मला वाटतं कोकाटे काही फार मोठा विषय आमच्यासाठी नाही आमच्या शेतकऱ्याचा विषय शे आहे कोकाटे गेल्यानंतर दुसरा कोकाटे कसा आहे ते आम्हाला माहीत नाही त्याच्यानं त्या कोकाटेची चर्चा केल्यापेक्षा शेतकरी मधुराची आमच्या मेनपाळाची मच्छीमारांची चर्चा झाली पाहिजे मधुरांची चर्चा झाली पाहिजे त्यासाठी आम्ही तर सांगितलंच आहे

कशाबाबत माझ्या माला भावागीवाचं कुठं भांडत नाही आहे वाद नाही आमचं पैशासाठी आहे सत्तेसाठी नाही आहे पैसा ते घर जाण्याचे मेहनतवाला नऊ हजार कोटी भेटला ना नऊ हजार कोटी घेतलाय आणि लाखो हजारो हजारो युवकांची आत्महत्या करून आहे त्यांच्या रक्तातून आलेला पैसा आहे आणि एकाच्याच घरी गेला ना तो पहिले गावागावात गावा गंजी पत्ता खेळला तर पुन्हा दाखल होत आहे आणि मोबाईलवर खेळला तर पुन्हा दाखल होत नाही वारे कायदे असा कुठला कायदा असतं का तुमच्याशी मागणी केली पाहिजे नाही नाही अशा अशा पैशातून कर्जमाफी करायची गरज नाही इमानदारीचा पैसा व्यवस्थित आहे कोणाला मारून आमचं जगावं या या वृत्तीचा शेतकरी नाही आहे लक्षात घ्या